Murtijapur तालुक्यातील ग्रामपंचायत दुर्गवाडा येथील ग्रामसेवकाने ग्रामविकासासाठी आलेला निधी अंगणवाडी तसेच विविध विकास कामात त्रेचाळीस लक्ष रुपयांचा घोटाळा केल्याबाबत ग्रामस्थांनी तक्रारी केल्या. जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी चौकशी समिती नेमली, मात्र या समितीसमोर येण्यास तब्बल सहा वेळा ग्रामसेवक नेहमी गैरहजर राहत असल्याने ग्रामस्थांनी पंचायत समिती स्तरावर रीतसर प्राथमिक चौकशी करण्याची मागणी गटविकास अधिकारी यांच्याकडे केली होती.
अ, ग्रामपंचायत अ, दुर्गवाडा अ, च्या चौकशीबाबत एक निवेदन प्राप्त होतं आमच्याकडे आणि त्याच्या अनुषंगाने अ, चौकशी सुरू केली आम्ही. त्या चौकशीचे अध्यक्ष सहाय्यक गट विकास अधिकारी, त्याचप्रमाणे विस्तार अधिकारी, लेखा अधिकारी आणि शाखा अभियंता असे संयुक्त पथक त्या ठिकाणी गठीत करण्यात आलेलं आहे आणि चौकशीचा अहवाल आणखी प्राप्त झालेला नाही. चौकशी समितीने आम्हाला सांगितलं होतं की एकवीस तारखेपर्यंत अ, अहवाल देऊ, परंतु तो अहवाल त्यांचा अ, प्राप्त झालेला नाही. काही लोकांना इलेक्शनची ड्युट्या लागल्या किंवा कामाचा व्याप असल्यामुळे तर आम्ही अ, गावकऱ्यांना किंवा तक्रारकर्त्यांना अशी विनंती केलेली आहे की आम्हाला आठ जानेवारीपर्यंतचा वेळ द्या आणि आम्ही आठ जानेवारीच्या आतमध्ये आपले आपल्या तक्रारीच्या अनुषंगाने जी चौकशी आहे ती आम्ही पूर्ण करू आणि त्याच्यानंतर मग पुढील कारवाई केली जाईल.
या मागणीला अनुसरून गटविकास अधिकाऱ्यांनी या प्रकरणी चौकशी करून एकवीस डिसेंबर रोजी अहवाल सादर करण्याचे मान्य केले होते. मात्र काही प्रशासकीय अडचणींमुळे अहवाल सादर करण्यात आला नाही. म्हणून माजी सरपंच रजनी अशोक फाटे, माजी उपसरपंच योगेश प्रांजळे, विनोद पखाले, नलिनी धामणे, नितीन अवघाते, पंकज नवघरे आदींसह गावकऱ्यांनी बावीस डिसेंबर रोजी पंचायत समितीच्या आवारात उपोषणाला बसून त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी लोकप्रतिनिधी तसेच प्रशासनाचे लक्ष वेधले असता सभापती उर्मिला डाबेराव, उपसभापती सुभाष राऊत, बबन डाबेराव तसेच गटविकास अधिकारी बाळासाहेब बायस यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन नियमबाह्य घोटाळ्याबाबत त्वरित चौकशी पूर्ण करून संबंधितावर फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा दिला. या प्रकरणाचा अहवाल आठ जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सादर करण्याचे आश्वासन देण्यात आले. या प्रकरणाकडे सर्व तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. सद्यस्थितीत तालुक्यात एकोणतीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचे वारे वेगाने वाहत आहेत. गाव तिथे घोटाळा असल्याने ही बाब आता लपून राहिली नाही. Murtijapur तालुक्यातील इतरही ग्रामपंचायतीचे घोटाळे उघड करणार असल्याचे ग्रामस्थांकडून यावेळी सांगण्यात आले.
राहणार दुर्गवाडा. आम्ही बी डी ओ साहेबाला असे निवेदन दिले की की दुर्गवाडा ग्रामपंचायतचे सचिव सुनील अवधूत यांनी या ग्रामपंचायतमध्ये फार मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. बी डी ओ साहेबांनी हे सांगितलं की आम्ही वीस तारखेला चौकशी पूर्ण करून एकवीस तारखेला एकवीस जानेवारीला तुम्हाला अहवाल सादर करण्यात येणार आहे. पण अजूनपर्यंत त्यांनी चौकशी करून आम्हाला अहवाल सादर करणे म्हणजे केला नाही. म्हणून आम्ही आज बावीस तारखेला आमरण उपोषणाचा त्यांना इशारा दिला होता. म्हणून आज आम्ही बावीस तारखेला आमरण उपोषण करून आज बी डी ओ साहेब आणि सभापती यांना यांनी आम्हाला अजून विनंती करून असे सांगितले की आठ जानेवारी प आठ जानेवारीपर्यंत आठ जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत तुमची चौकशी पूर्ण करून आम्ही तुम्हाला अहवाल सादर करू, असे त्यांनी आम्हाला या आमरण उपोषणाच्या मंडपामध्ये येऊन त्यांनी आम्हाला अजून एकदा विनंती रिक्वेस्ट केलेली आहे की हे आमरण उपोषण तुम्ही मागं घ्या, आम्ही आठ तारखेला तुमची चौकशी पूर्ण करून तुमच्या तुमच्या इकडे आम्ही अहवाल सादर करू म्हणून चौकशी अहवाल.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.